तर हाय, नमस्कार, या सगळ्यांनी नाश्ता करायला. जय भीम म्हणायचं विसरून गेली बघा. तर जय भीम सगळ्याला. तर आज सगळ्या कमेंट आल्या असं दही ते टाकून खायचं.
चल तिकडं झाडाखाली बसून खा.
हो, झाडाखाली. बरं चला. तर मी धपाटी दही खाते बघा.
अ तायचा पेन.
चला तिकडं, चला तिकडं झाडाखाली. तर चला आपण झाडाखाली जाऊ आता तिकडं.
तायचा पेन बघ. तायचा पेन.
हां हां, सर तूच कर जा बाबा, जा कर जा, तुला करायचंय ना. तर या सगळ्यांनी दही आणि धपाटी खायला मस्तपैकी आपलं. तर यांनी खाऊन बघा दात टोकरत बसले तर आहे का?
झालं जेवण.
हम्म?
धपाटीन दही खाल्लं.
होय, आता मी चाललो आता.
आणि धपाटी दही खाल्लं.
मग मी काठी कशाला आणली बरं?
तर सगळी मला म्हणली की ह्याच्या कापडावर करायचं असतं, पण असा विषय आहे की आपल्याकडे एक बी कापड शिल्लक नाही बघा, जम्परचा पीस ती म्हणायला. आणि त्याला सुती का कसलं लागतं, तसलं लागतं, त्याच्यामुळं एक बी नाही आपल्याकडे. त्याच्यामुळं मी आपल्या, आणि त्या दिवशी मला कामाला जायचं होतं, गडबडीत होते, पण म्हणलं आता ते आले ते म्हणल्यावर आपलं त्यांना काय नाही काय आल्यावर करून द्यावं लागतं, द्यावं म्हणून मी दिलं तर करून. अहो धपाटी खाल्ली ते नुसतं दातात काय टोक का कोथमीर अडकली.
कोथमीर आहे.
तर असंच आपलं दही आणि ते मला म्हणलं चांगलं दही बरं आपण खाऊ, तर मी म्हणलं बरं आणा.
पप्पा पावायचं का नाही? पप्पा दोस
मग त्यांनी आणलं. तर मी आज आहे निवांत. निवांत कुठलं, मला जायचं आहे गावाला. तर मग चला आता झालं काम केलं का निघाले गावाला, पण तसं काय नाही. असं विषय झाला की रात म्हणल्या परत बी तुझं काम चालू ते झाल्यावर परत जायला भेटणार नाही आमच्या वडिलाला बघायला. तर वडील आजारीमध्ये पडलेलं, मी तिकडे गेलते. मग मी म्हणलं एकदा ना चालू झाल्या परत मग नाही. मग ते म्हणल्या तू चालली तर मी बी येते बघायला, तुझं वडील काय आणि माझं वडील काय एकच. मग त्यामुळं आम्ही दोघी चाललोय बघायला बघा आता. तर ह्यांना चला म्हणलं तर हे नको म्हणतात या. चला की हवं का?
पप्पा पावायचं का?
जावा तुम्ही दोघे
हं?
तुम्ही जावा आणि या म्हणलं, म्हणजे चला म्हणता म्हणलं.
कांदी सांडली बी तयारी चालते ते.
त्या टाक बरं खिरीत कसं जातं. खिरीत टाक खिरीत.
कसं पोहतोय बरं
तर चला आता आपण बघू जाऊ आता.
मग काढायचं बघत. अय.
हं?
अगं, संपली पण चालते.
तर म्हणतात सणासुदी चालली दिवाळीला ते जायचे नाही का?
तरी बी चालते हो का?
तर नाही, दिवाळीला मी जात नाही दिवाळीला कवाच.
हो का? चालते की बघ.
का जात नाही कारण सांगू तुम्हाला, कारण का नंतर जाऊ द्या, काय सांगायचं तुम्हाला तरी, काय का नाही
हो, तरी बी चालते हो का फ्रेंड? पप्पा हाय हाय, तरी बी चालते फ्रेंड. उघड
नाही काहीतरी कारण असतं त्याच्यामुळे मी दिवाळीला जात नाही. तर आपलं चांगलं झाल्यावर परत जायचं.
मला बांधलं तर मी पण चालते. चला इथे काय करू
तर कुणी नाही ते तवरच आपलं निघायचं बघा आणि यायचं पडदेस ना.
आता अगदी आता
तर तुमचं काय म्हणणं आहे हो, एकदा सांगा की.
कशाचं? कशाचं म्हण?
काय असंच आपलं
नेमकं काय मला सांग तरी की.
हं काहीतरी बोला की दोन शब्द.
तर तू चालली, मी काय बोलू? जायचं ये जावं म्हणलं की आणि काय सांगू?
हो.
पण तुमची अजून अडचण इथं हा तरी मालकाला सांगितलंय रात्री डबा ते करा द्या म्हणलं संध्याकाळी. आणि मी तर आमच्यातलं आता बघा गव्हाचं पीठ संपलेलं आहे आणि चपात्या करून दिल्या असते तर राहिले तर असते, पण भाकरी म्हणल्या वाळून जाते त्या हो.
चला खात होते बाबा कोणी.
तर मी लई उशीर थांबणार नाही, सकाळ सकाळ मी उद्या सकाळ लवकर येणार. आज मी उशिरा जाणार आहे, तरी 4-5 वाजता जाणार आहे.
मी नाही.
पोरगं ठेवणार आहे ना तिथं?
काय माहिती आता काय राहतंय का नाही.
त्याला विचार.
मी राहणार आहे.
हे राहणार आहे का मामापाशी? तर ते आता राहणार आहे म्हणते. तर तिथं बी गेल्यावर ते सारखं म्हणतं मला मम्मीकडे जायचंय, मला मम्मीकडे जायचंय.
तुझी आठवण येते मला.
माझी आठवण बाबा चॉकलेट ए एक एक खा की चॉकलेट.
हम्म. हम्म. हा. हम्म.
तर मला ताई म्हणल्या त्या कोल्हापूरच्या, हे सांडलं पडलं पडू दे आता. गुंड्या लाव की, लाव गुंड्या. तर कोल्हापूरच्या ताई म्हणल्या इंजेक्शन केलं का नाही? कुठलं ताई इंजेक्शन करायला आणि काय बाबा, रोजचे
बापूच्या खिशात
दिलं तरी माघारी मला द्यायचं.
धडपड आपले,
तुम्हाला
रोजचे आपल्याला धडपड कामाची, कुठलं ते इंजेक्शन करायला, तसंच घालवलं अंगावर दुखणं आणि आपलं हे केलं.
अरे नीट बस हा, नीट बस की जरा मोडला बिल्ला आहे तर.
तर मला थोडं बोलायचं होतं, तर मी तुम्हाला आता सगळं एवढं सगळं खरं दाखवते, तर अजून खरं सांगते थोडंसं. तर मी का कारण जाणार आहे की सण अजून पुढं आहे हे आहे.
तर मी भावाला फोन केलता की म्हणलं तुझा मोबाईल मला जरा चांगला आहे, मला मोबाईल दे म्हणलं थोडं, ह्यात काय लोड घेत नाही. तर ती म्हणला ये आणि घेऊन जा. तर हे आपल्यापासला मोबाईल त्याला द्यायचा आणि त्याच्यापासला मोबाईल आणायचा आपल्याला. त्या कारणामुळं चालले, नाही तर मी जाणार नव्हते. ते सांगायचं होतं तुम्हाला. तर चला आता बाय.